मुरबाड तालुक्यात टोकावडे परिसरामध्ये सोमवारी सायंकाळी झालेल्या पाऊस वादळात मुरबाड तालुक्यातील टोकावडे परिसरातील गावात घरांचे वादळात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. चासोळे ग्रामपंचायत अंतर्गत जडई, आंबिवली, भोराडे ग्रामपंचायतमधील आवळेगाव येथे वादळी वारा व पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी भिवंडी शिवसेना सहसंपर्क प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी मंगळवारी घटनास्थळी जाऊन भेट देऊन नुकसान झालेल्या घरांचे तात्काळ पंचनामे करावे यासाठी सुभाष पवार यांनी तहसीलदार मुरबाड यांशी संपर्क केला. तसेच जडई गावातील जिल्हा परिषद शाळेवर मोठे झाड पडल्याने शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या शाळेचा तात्काळ पंचनामा करून वरिष्ठ पातळीवर इमारतीसाठी निधी उपलब्ध करून देण्याच्या सूचना सुभाष पवार यांनी दिल्या. तसेच आंबिवली आणि आवळे गावात सुभाष पवार यांनी आदिवासींना कौले घेण्यासाठी आर्थिक मदत केली आणि नुकसानग्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा दिला. यावेळी मुरबाड तालुका शिवसेना प्रमुख प्रकाश पवार, माजी सदस्य जिल्हा परिषद ठाणे संजय भाऊ पवार, पांडुरंग धुमाळ, सुभाष झुंजारराव, किसनदादा आलम, दशरथ देशमुख, सुनील देशमुख, विलास राऊत, शकील शेख, इरफान शेख, ग्रामस्थ जडई, आंबिवली व आवळे ग्रामस्थ हे उपस्थित होते.